तर नमस्कार मित्रांनो, बघा आज व्हिडिओ बनवायला आपल्या मुहूर्त नाही बघा. पूनम झोपली बघा इथं. बघा दिसली का? काय झालंय ग? ऐ, काय झालंय? आणू झोपली बघा, पूनम इथं दिवसात झोपली बघा. पोरं बघा इकडे खेळती ती. काय पोरानो, मी आणली चटणी बनवून काल टाकलेली, आज आणली.
काय नाही.
उठकी काय झोपा लागली दोघं?
माझं अंग दुखतंय.
ए पोरांनो, तुडवा तिचं अंग, तुडवा तुडवा, तिचं अंग दुखतंय. काय करायचंय?
थांब.
गुडले आमचा पडला बघा इथं. <laughs> ए दिदू, काय करते?
आयो.
हं?
काय होय.
बरं वाटतंय का? आता उद्यापासून बाबा घरी जायचं, आम्ही आता वर जाणार आहे.
मी मी मी
हा हा, सगळ्या शाळेची पोरं तेवढी जायचं तिकडं तिकडं, पहिलं तुमच्या तुमच्या घरी.
मी हा ही
तिथं बाबा आहे तिथं. गुड्डी, मोना आणि अंकिता.
अयो बापू बापू.
आम्ही आता वर जाणार आहे. आजच्या दिवस सुट्टी आहे म्हणून इथं आलतो चटणी ऑर्डर करायला आहे. हो
काय होतं ना
कालच की मग आता 2-3 दिवस झाले इथंच आहे. बड्डेला म्हणजे आलेलं. हा
वर जाताना आम्हाला ते सोडून जावा.
कुठं बाबा आहे तिथं बे? हा, बाबा तिथं जाताना ठेवतो. हा
उद्या
अभ्यास केला नाही तुम्ही? हा केला नाही?
मी एक दोन अनुराधा निलेश काल शाळेला.
होय. ऐ वटकी अगं काम धुणं पडली तर नाही दवाखान्यात तर चल. आ काय यार चाल होऊन बसलाय ज्या आईला. ही माणसं सांभाळाय म्हणजे अवघड कुठं नाही काम आहे करणे. होय पोरानं, लय कुठं नाही काम आहे मित्रांनो. बघा आता बायको पडली खुडा घालून. नारळ का असं खाल्लेत रे? बायको पडलीचा खोडा घालून आता माझ्या जीवाला ताप आहे नुसता. काय म्हणा?
काय नाही.
आ
काय नाही.
अभ्यास केला नाही तो? हा अभ्यास केला नाही?
नाही.
नाही मोठ्यानं म्हणाय नसतं बाई, मनातल्या मनात म्हणायचं असतं. अंकू अगं तुला हे अभ्यास करायला सांगितलं, तू सायकल खेळायला गेलीस बी.
बापू
पोरी सुट्टी असली का एवढंच खा सायकल खेळते ती. मायदा सगळीच पळाली पोर बघा. मोना बी पळाली, बाप बी पळाला.
Bhaiyafu Krui Maspa.
एक पेताळा आहे, सारखंच फोन करतोय या बिना कामाचं, टाकतंय दारू आणि उगाच त्रास देत बसतंय या.
लमान खेळा. अरे उन्हाचंच बरं काय खेळायला लागलाय तुम्ही र? आ
मुनी मुनी मागं बसला आणि बाप पुढे बसला.
तिकडं जा चाल, त्याच्यावर पडचाल.
गाडीवर
लांब खेळा तिकडं. तर मित्रांनो चटणी आयला ही काय पेताळ बिना कामाचा त्रास द्यायला लागले या. उगाचच कॉल करतोय या. माणूस व्यसनाच्या आहारी तेवढे जाऊ नये बघा. व्यसनाच्या आहारी गेला का संपला विषय, तर माणसाचं आयुष्य संपत जाते बघा.
मला सायकलच येत नाही.
सायकल कशी येत नाही तुला? अरे आणल्या 5,000 आहे, 6 5,500 आहे सायकल आहे म्हणून खेळायला लागला. शिकला सायकल नाही तर तुम्ही असंच बसला असतं लागा नाडाने. दीदी आमची परफेक्ट शिकले मित्रांनो सायकल, पर मोना गुड्डी बापू ही काय शिकली नाही ती बघा. यांना या मोन येईल तर येते का?
मला थोडी थोडी येते की.
किती येते तुला?
थोडी थोडी.
थोडी थोडी येते. मोनाला काहीच येत नाही.
नाही, एक पायला फिरवायला येतोय, दोन पायला फिरवायला येत नाही.
तुला वे?
अगं मोनाला.
मोनाला वे? दीदी आमची हानते बघा, परफेक्ट सायकल हानते आमच्या अंकिता. अरे देवा, पल्ली रे पल्ली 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 रे पल्ली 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 रे. उतरत नाही, उतर त्याला खेळू दे. उतरा. एक एक जण खेळती, दोघं दोघं जण खेळती ती. मोना खेळ की नेट शिटावर बसून हा ना. इथे नाही तुला सायकल काय या नाही करते जाग. पोरी पाय टेकते बरं तिला सायकल येईना, असली कंडिशन झाली या. राज बापू खेळू तिची तिला, पडशील तो. ती काय बारीक आहे पोरगा आमचं धरून हे करते या. मोरगासाला मका घ्यायच्या मित्रांनो, काय करायचं आहे काय म्हणता, एवढं जे अडचण आली आहे लय बेकार आहे. दुसऱ्याकडून पाणी घेऊन भिजवतोय जुंधळं जुंधळं पण काय वैरण निघते का नाही लय कोण आणताव, रोग पडायला लागलाय त्याच्यावर. आणि दाट लय झालं हो, दाट लय झाल्यामुळं आता किती वैरण निघते काय माहीत. वगैरे बघून आपलं पाणी घेऊन रात्री रात्रभर जागलोय बघा, पाणीच नाही काय करायचं आहे. हे तळं कुठनं फोडून नवीन तयार केलं, तळ्याच्या खालच्या माणसाचं भयानच झालं, वरच्या माणसांचं चांगलं झालं बघा.
चटणी जमा करायला जायला अजून आणली, आता भरायची. ती मोठे आणली तर कॅरी बॅग, त्यात 20 किलोची एक जणालाच द्यायची आहे. ते तिकडे लांब असते ती कुठं बेंगलोरला, तिकडं त्यांची घरची कोणतरी आली ती, मग त्यांच्यापाशी जाताना द्यायची आहे आता 20 किलो. गेल्या बारीने त्यांनी 10 किलो घेतली होती. तुम्हाला पण कोणाला पाहिजे असेल हॉटेलला ही नक्की सांगत जावा. नंबर तर आपला व्हॉट्सअप सगळ्यासनी माहीत आहे.
A B C D E F.
A B C D F G H I O गोट मधनं H I J K L M N
H I J. O P Q R S T V U V.
V W X Y Z. A Z, मी एक प्रश्न विचारू पोरांनो तुम्हाला. झेड, झेडवरनं नाव सांगा एखादं.
Zebra, zebra.
हा, माणसाचं नाव सांगायचं.
पहिलं अक्षर येणार.
पहिलं अक्षर त्याचं झेड आलं पाहिजे. हम्म? मित्रांनो तुम्हाला पण हा मित्रांनो तुम्हाला पण येत असेल तर एखादं नाव नक्की कमेंटमध्ये सांगा. झेडवरनं ज्या व्यक्तीचं माणसाचं किंवा माणसाचं नाव असेल त्यांनी सांगायचं. लेडीज असो जेंट्स असो, फक्त झेडवरनं नाव पाहिजे. तुम्हाला कोणाला येत असेल तर माझ्या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंटमधनं द्या बघा.
मला अजून एक सांगा.
नाही नाही, झेडवरनंच सांगायचं. त्या अक्षराचं सुरुवातीचं म्हणजे ए गप आहे ग, त्या अक्षरात सुरुवात झेडनं चालू झाली पाहिजे. स्पेलिंग बरं का, स्पेलिंग झेडनं चालू झाली पाहिजे. अशा एका व्यक्तीचं नाव तुम्हाला येत असेल तर नक्की सांगा कमेंटमधनं. कोण कोण जिंकतंय बघू आपण.
जया जया.
ए जयाचं जे येते झेड, झेडवरनं आलं पाहिजे, तर नक्की सांगा. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपला व्हिडिओ इथं समाप्त होत आहे. चालू आहे बघा आमचं असंच दैनंदिन जीवन. बायको झोपली आहे बघा इकडं, आता काय पडली आजारी म्हणतीये, किती उशीर झोपते काय माहीत. तुम्ही पण दुपार झोपता का नाही? असे कोणा कोणा बायका झोपतात ती पण सांगा. चला बाय बाय.